Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्तपैकी झणझणीत अशी kolhapur special mutton curry. त्यासाठी ते एक किलो मी बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. इथे मी मटण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे छान असं. त्यामध्ये अर्धा चमच हळदी पावडर, अर्धा चमच मीठ आणि एक लिंबू पिळून छान असं भिजत ठेवलेलं आहे मिक्स करून. जोपर्यंत मटण तिकडे भिजत आहे तोपर्यंत तिकडे आपण मसाला रेडी करून घेऊ. त्यासाठी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, अद्रक, लसूण आणि दोन मीडियम साईजचे कांदे लांब लांब कापून घेतलेला आहे. सोबतच इकडे खडा मसाला घेतलेला आहे, दोन चक्री फूल, दोन चार हिरव्या इलायच्या, थोडंसं लवंग, दोन लाल मिरची, खाकस, दोन भेंडी इलायची आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि सोबतच एक चमच जिरा. सगळ्यात आधी आपण हा मसाला इथे भाजून घेणार आहोत, त्यानंतर मिक्सरमधून लावून घेऊ. खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे मी आणि सोबतच तो जो गरम मसाला होता तोही भाजून मिक्स करून घेतला आहे. आता मिक्सरमध्ये लावून घेते. सगळा मसाला मी इथे मिक्सरमध्ये ॲड करून घेतलेला आहे. बघा आता मिक्सरला लावून छान असा बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. इथे मी मिक्सरला लावून मसाला रेडी करून घेतलेला आहे. सोबतच मी इथे बा दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि इकडे मी गॅसवर गन पातेलं तापण्याकरिता ठेवलेलं आहे. बघू शकता त्यामध्ये भाजीला पुरेल इतकं तेल ॲड करून गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये तीन तेजपान ॲड करून घेतलेलं आहे. तेल जोपर्यंत व्यवस्थित गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला ॲड करून घ्यायचा नाही आहे. तेल व्यवस्थित गरम झालं, तडतडलं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला ॲड करून घ्यायचा आहे. मी ते चेक करून घेते की तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही. इथे तेल आपला व्यवस्थित गरम झालेला नाही आहे. बघा आता इथे आपला व्यवस्थित तेल गरम झालेला आहे. आता त्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला होता तो मी ॲड करून घेतलेला आहे. मसाला एक दोन मिनिटापर्यंत व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. जोपर्यंत मसाला ते तेल व्यव सोडत नाही तोपर्यंत आपल्याला मसाल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा इथे मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे छान असं. जोपर्यंत आपला मसाला इकडे शिजत आहे तोपर्यंत मी इकडे बाकीचे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे मी एका प्लेटमध्ये एक चमच मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मी चवीपुरतं मीठ घेतलं आहे. सोबतच लाल तिखट, मिरची पावडर घेतला आहे मी दीड चमचा, एक चमच गरम मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर, आणि एक ते दीड चमच इतकं धने पावडर. इथे मी सगळे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये मी एवढेच मसाले ॲड करून घेणार आहे. तिखट जास्त तिखट असल्यामुळे मी कमी प्रमाणात ॲड करत आहे. जर तुमच्याकडे तिखट जास्त तिखट नसेल तर तुम्ही दीड चमच्याऐवजी दोन चमचही ॲड करून घेऊ शकता. इथे मसाला आपला व्यवस्थित भाजून तयार झाला आहे. आता मी जो आपण बाकी घरगुती मसाले काढून घेतलेले आहे ते त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता हा मसाला आपण परत एकदा मिक्स करून घेऊ छान असं चम्मचने आणि एक ते दोन मिनिटापर्यंत मसाल्याला तेलामध्येच आधी छान शिजवून घेऊ. जोपर्यंत मसाला व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत टोमॅटो ॲड करून घ्यायचं नाही. इथे मी मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता हा मसाला मी एक मिनिटापर्यंत शिजवून घेते. त्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो ॲड करून घेणार आहे. बघा इथे मी एक मिनिटापर्यंत मसाल्याला व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे छान आणि मसाला पण खूप छान इथे शिजून रेडी झालेला आहे. आता मी यामध्ये बारीक कापून घेतलेला जो टोमॅटो होता तो ॲड करून घेते आणि तो टोमॅटो दोन तीन मिनिटापर्यंत परत एकदा झाकण लावून शिजवून घेणार आहे. बघा इथे खूप छान असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण लावून परत एक दोन मिनटं शिजवून घेते. त्यानंतर आपण यामध्ये मटण ॲड करून घेणार आहे. बघा इथे मसाल्याला खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटो पण व्यवस्थित शिजत आलेले आहेत. आता यामध्ये आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे तो यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. हे पूर्ण भाजी बनवायला आपल्याला जास्तीत जास्त अर्धा तास लागतो, तीस ते चाळीस मिनिट लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि हीच भाजी तुम्ही जर कुकरमध्ये बनवली तर अगदी पंचवीस ते तीस मिनिटामध्ये बनवून रेडी होते. बघा इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मटण ॲड करून. आता मी झाकण लावून दहा मिनिटापर्यंत मस्त असं कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. यामध्ये एक एक तुम्हाला टोमॅटो वगैरे दिसत असेल, मी पूर्ण यामध्ये टोमॅटो मॅश करून घेतलेला नाही, कारण आपण तेलामध्ये ह्या भाजीला दहा पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत, त्यामुळे ते टोमॅटो पूर्णपणे त्यामध्ये मॅश होऊन जातील.
बघा इथे परत दहा मिनटं झालेले आहेत आणि दहा मिनटानंतर मी तुम्हाला हे ओपन करून दाखवत आहे. बघू शकता तुम्ही दहा मिनटानंतर छान असं टोमॅटो मॅश झालेले आहेत. एकदा चमचने फिरवून घेते आणि परत झाकण लावून दहा पंधरा मिनटापर्यंत जोपर्यंत मटण व्यवस्थित असं गळत नाही, शिजत नाही, नरम होईपर्यंत शिजवून घेते. बघू शकता इथे परत दहा मिनटं झालेले आहेत. परत एकदा मी दहा मिनटानंतर काढून दाखवत आहे. मी एकदम कमी गॅसवर भाजी शिजत आहे, मीडियमवर. याच्यामध्ये मी पाणी वगैरे ॲड केलेलं नाही आहे. बघा मटणाचंच एवढं पाणी यामध्ये सुटलेलं आहे. मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे, पण जेव्हा जोपर्यंत पूर्ण अर्धवट मटण शिजत नाही तोपर्यंत पाणी ॲड करून घेणार नाही आहे. आता आपला बऱ्यापैकी मटण शिजतच आलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी इतकं पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहे. मी ते एक वाटी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजीला जेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे तेवढं पाणी तुम्ही त्यामध्ये ॲड करून घ्या. आता झाकण लावून परत मी दहा पंधरा मिनटापर्यंत शिजवून घेते. इथे आपली भाजी पूर्णपणे शिजून रेडी झालेली आहे बघा. आता वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेते आणि आता आपली भाजी सर्व करण्याकरिता एकदम रेडी झालेली आहे. या भाजीला शिजण्याकरिता फक्त तीस ते चाळीस मिनिट लागतात, पण कमी गॅसवर आणि कमी पाण्यामध्ये शिजवलेली भाजी चवीला खूप चविष्ट अशी लागते. इथे आपली झणझणीत अशी कोल्हापुरी मटण करी बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच माझ्या सबस्क्राईब करून घ्या.